हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा काही लोकांची एनर्जी पीक होत आहे की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना काहीतरी सत्य त्यांच्यासमोर येणार आहे. असं सत्य जे कदाचित त्यांना वाटलं नव्हतं हे असंही असू शकतं. असे काहीतरी खरे चेहरे लोकांचे तुमच्यासमोर येत आहेत. इतक्या दिवस तुम्ही ज्यांच्यावरती विश्वास ठेवलात, तुम्हाला वाटलं नव्हतं कदाचित हे पण लोक आपल्याविषयी असं वागू शकतात, असं कधी तुम्ही विचार केला नव्हता. तर अशा लोकांचे काही खरे गोष्टी तुमच्यासमोर येत आहेत जे त्यांनी तुमच्या बाबतीमध्ये इतरांपर्यंत पोहोचवलेले आहेत. मे बी असू शकतं ते तुमच्या घरातीलच व्यक्ती आहेत. घरातील म्हणजे घरातील म्हणजे मी सांगते की ते तुमचे भाऊ असू शकतात, बहीण असू शकते, आई असू शकते, वडील असू शकते, कोणीही असू शकतं ज्यांच्याशी तुमचा ब्लड रिलेशनशिप आहे किंवा अशी एखादी व्यक्ती ज्यांच्याशी तुम्ही खूप जास्त कनेक्टेड होतात, खूप जास्त जवळ होतात. तर अशा लोकांचे खरे चेहरे आता तुमच्यासमोर येत आहेत. तर तुम्हाला वाटलं नव्हतं कदाचित तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला, ह्या पातळीला जाऊन ते लोक तुमच्या विरोधात वागत असतील असंही तुम्हाला कधी वाटलं नव्हतं, जाणवलं नव्हतं. परंतु आता काही सत्य तुमच्यासमोर येत आहे. डिवाइन एनर्जीज, युनिवर्स, तसेच तुमच्या तुमचे जे कोणी स्पिरिट्स गाईड आहेत, तुमचे अँसेस्टर्स म्हणजे पितृ आहेत तुमचे, ते तुमच्यासमोर काही सत्य घेऊन येत आहेत आणि ते सत्य समजणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. कारण की तुम्ही आत्तापर्यंत त्यांच्यावरती एक प्रकारे आंधळा विश्वास ठेवला, एक प्रकारे तुम्ही फॉर ग्रँटेड घेतलं की हे लोक असे नाही वागू शकत. तुम्ही सगळ्यांशी चांगलं वागताय, तुम्ही कधीही तुमच्या हे बघा, जो तो आपल्या आपल्या लेवलनुसार वागतो, ज्याची जशी मेंटॅलिटी असते, मानसिकता असते, त्यानुसार ते लोक वागतात किंवा रिॲक्शन देतात. त्यांना स्वतःच्या चुका कधीच दिसत नाही, परंतु दुसऱ्यांच्या चुका ते बरोबर पकडतात आणि त्यावरती ते बोट ठेवतात. हजारो तुम्ही गोष्टी चांगल्या केल्या असतील त्यांच्यासाठी, परंतु एखादी गोष्ट जर तुम्ही त्यांच्या मनाच्या विरोधात करायला गेलात तर ते लोक कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्याशी बदला घेण्याचा, रिव्हेंज घेण्याचा प्रयत्न करतात. सो असे काही पीपल्स तुमच्या अराउंड आहेत अँड त्या पीपल्सची एनर्जी तुम्हाला जाणवत आहे अँड त्यामुळे कलेक्टिव्हची एनर्जी येथे दिसून येत आहे की कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की ज्यांच्यावरती आपण विश्वास ठेवतो तेच लोक आपल्याला नेहमी धोका देतात, फसवतात, अशी ही काहींची एनर्जी आहे. तर असे ज्या काही गोष्टी घडत आहेत तुमच्या जीवनामध्ये, तर त्या गोष्टी परमेश्वर तुमच्या पुढे घेऊन येत आहे, कारण की तुम्हाला त्या लोकांचे खरे स्वरूप दाखवण्याची गरज आहे. तुमच्याच घरातील ते लोक आहेत हे सुद्धा येथे जाणवत आहे. तर नक्कीच तुम्ही अक्षरशः तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही केलं, अक्षरशः तुम्ही तुमचा फायदा नाही पाहिला, कधी स्वार्थ नाही पाहिला. तुम्ही असे पीपल्स जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्कीच असे लोक नाही आहेत की जे कधी स्वतःच्या फायद्यासाठी जगतील. खूप निस्वार्थी, सतत दुसऱ्यांसाठी कार्य करण्यासाठी तत्पर असणारे. हे तुम्ही मुद्दाम दाखवण्यासाठी नाही करत, बट एक डिफॉल्ट, एक परमेश्वराने आपण म्हणतो ना, एक टाकून दिलेलं आहे सॉफ्टवेअर, त्यानुसार तुम्ही जगताय आणि दुसऱ्यांसाठी करणं हे तुमच्या मनाला शांती देऊन जातं, म्हणून तुम्ही ते करत असतात. तशाच प्रकारे तुम्ही इथून मागेही त्यांच्यासाठी खूप काही केलेलं आहे. खूप म्हणजे त्यांना अक्षरशः ज्यावेळेस खायला नसेल त्यावेळेस तुम्ही ते पुरवलेलं आहे. इथपर्यंत सुद्धा तुमच्यातर्फे तुमच्या बाजूने तुम्ही त्यांच्यासाठी केलेलं आहे. तुमच्या बाजूने तुम्ही एवढे एफर्ट्स टाकलेले आहे की ज्यावेळेस त्यांना दोन वेळेचे अन्न मिळणं मुश्किल होत होतं त्यावेळेस तुम्ही त्यांना तेथे जाऊन मदत केलेली आहे किंवा तुमच्याकडूनच मदत दुसऱ्या कोणीतरी केलेली आहे, पण ती तुमच्या नावावरच झालेली आहे. अशी ही एनर्जी येथे पिक होत आहे. परंतु आता जसं जसं त्यांच्याकडे थोडाफार पैसा येत असेल किंवा थोडं ज्ञान मिळत असेल, किंवा ज्ञान मीन्स not that way, असं कुठलंही ज्ञान चांगलं नसतं जे एखाद्याचं चांगलं चाललेलं आयुष्य बिड बिघडवून टाकू शकतं, असं ज्ञान काहीही कामाचं नाही आहे. तर असे ज्ञानाचा वापर ते लोक करत आहेत तुमच्या विरोधात. सो तुम्ही त्यांच्यासाठी खूप काही केलं, परंतु आता ते तुमचं कुठंतरी पूर्ण बिमोड व्हावा, म्हणजे पूर्ण तुमचं जे काही सध्या चालू आहे चांगलं, जे काही तुम्ही सध्या करत आहात with what ever your condition, तर मला माहिती आहे जे कोणी हा व्हिडिओ पाहतात ते पीपल्स येथे दिसून येतं आहे की कंडिशन कशी असो ते सकारात्मक राहतात, पॉझिटिव्ह राहतात आणि आयुष्यामध्ये पुढे पुढे जातात. सो आता तुम्हाला तर माहितीच आहे की सध्या खूप जास्त इन्व्हायरमेंट पण चेंज झालेलं आहे अँड निगेटिव्हिटी पण खूप जास्त आहे आजूबाजूला. सो आपण सुरुवातीला निगेटिव्ह एनर्जीजला ब्लॉक करूया, दूर भागवूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, my ancestors, spirit animals, divine energy, Shiv Baba, please guide me in this reading and backfire all negativity from my collectives. जी कोणती नकारात्मक ऊर्जा तुमच्या औराच्या, तुमच्या आभामंडलमध्ये प्रवेश करू इच्छित आहे तर ती तिकडेच बॅकफायर व्हावी, त्यांच्याकडेच बॅकफायर व्हावी. मल्टिप्लाय बाय हंड्रेड टाइम्स, शंभर गुणे त्यांच्याकडेच परत जावी, यासाठी मी डिवाईनला प्रार्थना करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. Archangel Michael, divine energy, spirit guides, Mata Mahalakshmi, Jai Mahakali.
तर नक्कीच तुमचा ऑरा जो आहे तो आपण क्लीन करून घेतलेला आहे. सो आता निगेटिव्ह एनर्जी जरी तुमच्याकडे प्रभाव टाकत होती तर ती आता त्यांच्याकडेच बॅकफायर झालेली आहे. सो पाहूया आपण डिवाइन नेमकं आपल्याला कशाच्या बाबतीत गायडन्स देत आहे, असे लोकांची का तुमच्या बाबतीमध्ये मनसुबे आहेत तेही आपण पाहणार आहोत. युनिव्हर्सकडून काही साईन घेऊया, तसेच त्यावरती काय आपल्याला मार्गदर्शन मिळतंय आपल्या पुढील वाटचालीसाठी तेही आपण परमेश्वराकडून घेऊया. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने लगेच कमेंट करा. सध्या माझी पण तब्येत बरी नाही आहे, पण मी कशी पॉझिटिव्ह असते, काही होऊ दे जीवनामध्ये. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. काय होत नसतं माणसाच्या जीवनामध्ये, जे होणार आहे ते तर पहिलंच लिहिलेलं असतं, त्यामुळे जास्त चिंता करून काहीही होत नाही. सो जे होणार आहे ते तर होणारच आहे. पाहूया आपल्याला कलेक्टिव्हची करंट एनर्जी तसेच युनिवर्स आपल्याला काय साईन देत आहे. Okay, energy is very high. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. हो हो ओके ओके. तर पहिलंच कार्ड आपण घेऊया. दिसून येत आहे तुमची एनर्जी येथे आपल्याला. Oh my God, energy is very positive. I think ही तुमची एनर्जी आहे. नक्कीच एक वर्षापासून तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टींना तुम्ही सध्या विचार करत आहात की हे रिजेक्शन, ही नकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये कुठून येत आहे, आपल्या जीवनामध्ये असं का होत आहे. तर येथे दिसून येत आहे की खूप जास्त पीपल्स जे आहेत ते सध्या परेशान आहेत की आपल्याला नकार का मिळत आहे, आपल्याला लोकांकडून त्यांच्या जीवनातून आपण दूर निघून जावं असं त्यांना का वाटत आहे, असं का वाटत आहे लोकांना की ही व्यक्ती आपल्यासोबत नको आहे, असं का वाटत आहे लोकांना की कदाचित म्हणजे असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये हे पर्सन जर आमच्यासोबत असतील तर ते आमच्यासाठी चांगलं नाही आहे, असं त्या लोकांना का वाटत आहे. अशा प्रकारची एनर्जी येथे पिक झालेली आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे त्या लोकांना तुम्ही का नको आहात, ते तुम्हाला रिजेक्ट का करत आहे. तर ही एनर्जी तुमची आहे कारण की तुम्ही खूप जास्त हाय व्हायब्रेशनल व्यक्ती आहात. ते तुमच्यासोबत असताना त्यांना थोडंसं बर्डनयुक्त फील होतं. जर तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह कार्य करत असता, तुम्ही खूप जास्त हाय लेवलचं कार्य करत असतात, सो त्यांची फ्रिक्वेन्सी जी आहे ती तुमच्यासार त्यांच्यासारख्या सामान्य लोकांच्या बरोबर मॅच होत नाही. तुम्ही एक ह्या एनर्जीमधील व्यक्ती आहात जी सतत दुसऱ्यांसाठी एक दानी प्रवृत्तीचे, म्हणजे not that way की तुम्ही पैसे वाटत फिरताय तसं नाही आहे, तर तुम्ही त्यांच्यासाठी ज्या काही गोष्टी करतात मनाने करता, त्या अतिशय पूर्ण भावपूर्ण करता.
किंवा इतरांसाठीही तुम्ही जे काही करता, देवासाठीही तुम्ही जे काही करता, तर ते अतिशय त्यामध्ये पूर्ण तुमचा भाव तुम्ही पूर्ण त्यामध्ये टाकलेला असतो. त्यामुळे तुमची जी इच्छा असते ती लवकर पूर्ण होते. तुमच्या मागण्या ज्या तुम्ही जेव्हा डिवाईनला किंवा शिवबाबांना तुमचे कोणी इष्टदेव असेल त्यांना काही सांगता तेव्हा शिवबाबा तुमचे इष्टदेव ते लगेच पूर्ण करतात, कारण की त्यामध्ये तुमचा भाव असतो खूप जास्त. तुम्ही त्यामध्ये मनाने एकदम त्यामध्ये गुंतलेले असतात, एकदम एकरूप झालेले असतात आणि तुमच्या इच्छा मॅनिफेस्टेशन कंप्लीट होतात. तुम्हाला एक प्रकारे लोकांकडून खूप जास्त मान सन्मान मिळतो, ॲप्रिशिएशन मिळते, तुमचं कौतुक केलं जातं, तुम्हाला एका प्रकारे धनधान्याने समृद्ध केलं जातं. तुमच्या जीवनामध्ये डिवाइन लव आहे, तुमच्या जीवनामध्ये एक पवित्र प्रेम आहे अँड त्यामुळे ह्या लोकांना तुमची फ्रिक्वेन्सी जी आहे, जी हाय आहे, एकदम उच्च दर्जाची फ्रिक्वेन्सी तुम्ही धारण करत आहात, तर ते त्या लोकांना पाहवत नाही. त्यामुळे ते लोकं म्हणतात की हे लोकं आमच्या जीवनामध्ये नको आहे. अँड दिसून येतं आहे की तुमची एनर्जी नेहमी दुसऱ्यांना आनंद देण्याची असते, सेलिब्रेशन देण्याची असते. तुमच्या बोलण्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक उत्साह निर्माण होतो, आनंद निर्माण होतो, चैतन्य निर्माण होतं. एक प्रकारचं स तुम तुम्ही बोलल्याच्या नंतर लोकांमध्ये जेव्हा तुम्ही मिक्सअप होता, तुम्ही जास्त मिक्सअप नाही होत. ॲक्च्युली ॲक्च्युली जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे ते नक्कीच असं दिसून येते की असे ग्रुपमध्ये जेव्हा लोकं काही बोलतात किंवा काही चर्चा चालते त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये कधीही एंटर होत नाही, because तुम्हाला ते आवडत नाही, कारण की तुमची फ्रिक्वेन्सी त्यांच्याशी मॅच होत नाही. बट तुम्ही जेथे कुठे जाता, जेथे कुठे तुम्ही संवाद साधण्याचा प्रयत्न करता, तेथे तुम्ही नक्कीच आनंदाचं वातावरण निर्माण करता. अशी तुमची एनर्जी असते. एक खूप जास्त तुम्ही अटेन्शन तुमचं लगेच ग्रॅब करता तिथे, म्हणजे लोकं तुम्हाला पूर्ण गर्दीमध्ये सुद्धा ओळखून घेतात असंही येथे दिसून येत आहे. लोकं तुम्हाला ओळखतात लगेच, लोकांना लगेच जाणवतं की ही व्यक्ती काहीतरी वेगळी आहे किंवा हिची ऊर्जा जी आहे ती काहीतरी वेगळी आहे, एनर्जी जी आहे ती खूप जास्त वेगळी आहे. तुमच्याकडे तुमच्या जीवनामध्ये एक डिवाइन लव आहे जे तुमच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये एक सुख घेऊन आलेलं आहे किंवा असू शकतं मे बी ही भविष्याची एनर्जी आहे. बट कलेक्टिव्हची एनर्जी येथे दिसून येत आहे. फायनान्सच्या बाबतीमध्ये मनी रिलेटेडसुद्धा त्यांना एवढे काही इश्यू येथे दिसून येत नाही आहे. अँड तुमचा ह्या जो काय औरा आहे ते पाहूनच ह्या लोकांना तुमच्या जवळ न राहावं असंच त्यांना वाटतं. अँड दिसून येते बॉटमची एनर्जी येथे आहे द हर्मिटची. तुम्ही एक प्रकारे साधू साध्वी जशा प्रकारे असतात, जसं की तुम्हाला ह्या जगाशी एवढं काही मायामोह नाही आहे. तुम्हाला माहिती आहे हे एक सगळा ड्रामा सुरू आहे, नाटक सुरू आहे आणि ह्या नाटक आता किती दिवस चालेल हे आपल्यालाही माहिती नाही. सो हेही तुम्ही जाणून आहात. त्यामुळे लोकांशी जास्त बोलणं किंवा त्या ड्राम्यामध्ये अडकणं तुम्हाला आवडत नाही. अँड तुम्ही लोकांना लगेच असू शकतो तुम्ही तत्पर लगेच उत्तर देता, लगेच त्यांच्या त्यामुळे त्यांचं खरं स्वरूप पुढे येतं त्या लोकांचं आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की नको, ही व्यक्ती कदाचित आपल्यासाठी आपले सगळे खरं रूप जे आहे ते बाहेर काढेल आणि त्यामुळे त्यांना तुम्ही नकोसे होता, अशाही प्रकारची एनर्जी आहे. तर अशाच काही लोकांचे खरे चेहरे आता तुमच्यासमोर युनिव्हर्स घेऊन येत आहे, कारण की त्यांना तुमचं हे जे काही उच्च दर्जाचं व्यक्तिमत्व आहे, हाय व्हायब्रेशनल तुमची फ्रिक्वेन्सी आहे, ती काही सहन होत नाही आहे. पाहूया युनिव्हर्स या बाबतीमध्ये काय साईन देतंय तुम्हाला. तर दिसून येते ते लोक जे आहेत ते they are struggling in their life, ते स्ट्रगल करत आहेत त्यांच्या जीवनामध्ये. त्यांनी सध्या त्यांच्या जीवनामध्ये आर्थिक अडचणी आहे, चणचण आहे, बहुतेक आठ वर्षांपासून असू शकतं किंवा आठ महिन्यांपासून त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारे खूप जास्त संघर्ष सुरू आहे. ते प्रत्येक गोष्ट मिळवण्यामध्ये, प्रत्येक गोष्ट जॉब मिळवण्यामध्ये किंवा असू शकतं एखादं पोस्ट मिळवण्यामध्ये किंवा असू शकतं एखादी जागा मिळवण्यामध्ये, एखादी नाही का जमीन वगैरे किंवा दुकान, शॉप काय असेल, एखादा व्यवसाय किंवा वाईफ असू शकतं ज्यांचे मॅरेज झाले नाहीत, तर ते मिळवण्यामध्ये त्यांना कुठेतरी अडचणी निर्माण होत आहेत आणि त्यामुळे कदाचित they are feeling envious with you, म्हणजे तुमच्या बाबतीमध्ये ज्वेलसी आहे, एनवियस आहेत ते, जळतात तुमच्यावरती, अशाही प्रकारची इथे एनर्जी दिसून येत आहे. You are very connected to the higher frequencies दिसून येत आहे. तुम्ही हायर फ्रिक्वेन्सीशी कनेक्टेड आहात, but they people are not, ते पीपल नाही आहेत, ते लोक नाही आहेत, ते सध्या त्यांच्या लाईफमध्ये स्ट्रगलिंग फेसमध्ये आहेत. मग त्यांनी असं काय केलं तुमच्या बाबतीमध्ये ते तुम्हाला कळणं गरजेचं आहे. विचारूया डिवाइनला, divine please guide me what they did. Okay okay it's very. तर तुम्हाला हळूहळू काही गोष्टी कळतील त्या लोकांनी तुमच्याच बाबतीमध्ये जे तुमचं पॉझिटिव्ह तुमचा ॲटिट्यूड आहे, पॉझिटिव्ह वागणं आहे, सकारात्मक राहणं आहे, ते त्यांना सहन झालेलं नाही आहे. जे की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त सक्सेसफुल आहात, तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एक प्रकारे आपण म्हणतो ना सेटल आहात तुम्ही. असं नाही आहे की कुणी हा व्हिडिओ पाहतोय त्यांना कसली म्हणजे जॉब असू शकतो तुमच्याकडे, राहण्यासाठी असू शकते व्यवस्थित, तुमची फॅमिली असू शकते किंवा नसूही शकते, बट व भविष्यामध्ये होण्याचे पॉझिटिव्ह चान्सेस आहेत किंवा तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह व्यक्ती येथे दिसून येत आहात. अँड त्या लोकांनी कदाचित तुमच्या सराउंडिंगमध्ये एक प्रकारे अशा प्रकारची एनर्जी क्रिएट केली ज्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज झालात. त्यांनी तुम्हालाच नाही तर तुमचे जे कोणी लव वन्स होते, तुमचे जे कोणी पार्टनर असतील किंवा तुम्ही ज्यांच्याशी खूप कनेक्टेड आहात अशा लोकांच्या मनामध्ये एक प्रकारे कन्फ्युजनची स्थिती निर्माण केलेली येथे दिसून येत आहे. असू शकतं तुमचे जे कोणी पार्टनर आहे ते त्यांच्याशी कनेक्टेड असू शकतात अँड त्याचाच फायदा त्या लोकांनी घेतलेला आहे आणि त्यांनी तुम्हाला एक प्रकारे अडकवण्याचा तुमच्याच घरामध्ये किंवा तुमच्याच फॅमिलीच्या लोकांमध्ये अडकवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला इथे दिसून येत आहे. त्यांनी एकीकडून असं दाखवलेलं आहे की ते तुमच्यासाठी चांगलं करत आहे, बट नो, हे काहीही चांगलं करत नाही. Because जर त्यांना तुमचं चांगलंच करायचं असतं तर त्यांनी ते तुम्हाला विचारून केलं असतं किंवा तुम्हाला एखाद्या गोष्टीची तरी हिंट दिली असती. बट तुमचं हाय व्हायब्रेशनल व्यक्तिमत्व पाहून कदाचित त्यांनी तुम्हाला विचारलं नाही, त्यांनी तुम्हाला हलक्यात घेतलं, त्यांनी तुम्हाला समजून घेतलं नाही, त्यांनी तुम्हाला एक इमॅच्युअर पर्सनॅलिटी समजून तुमचंच नुकसान करण्याचा प्रयत्न केला. तुमचा नुकसान ते समोरून करू शकत नव्हते म्हणून त्यांनी तुमच्याच फॅमिलीतल्या कोणातरी व्यक्तीचा आधार घेतलेला येथे दिसून येत आहे. अँड तुमचं नातं संपावं, तुमचं जे काही सध्याचं म्हणजे जे काही तुमचं लाईफ सुरू आहे ते संपावं या बाबतीमध्ये सुद्धा त्यांची एनर्जी येथे दिसून येत आहे. सो प्रत्येक बाजूनी तुमचं समाप्ती व्हावी, तुम्ही एक प्रकारे बंधनात अडकावं, तुम्हाला कुठलाही मोकळा श्वास घेता येऊ नये, तुमच्यातली जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती त्यांना सहन होत नव्हती अँड त्यामुळे त्यांनी खूप जास्त तुमचं नातं ज्यांच्या ज्यांच्याशी तुम्ही पॉझिटिव्हली कनेक्टेड आहात, ज्यांच्या ज्यांच्याशी तुम्ही खूप चांगल्या मनाने कनेक्टेड आहात, ज्यांच्या ज्यांच्याशी तुम्ही ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेम मिळतंय, भावना मिळतात, आनंद मिळतोय, त्यांच्या त्यांच्यापासून तुम्हाला तोडण्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले येथे दिसून येत आहे. आणि ते लोक कोणी दूरचे नाही आहेत, ते तुमच्या लहानपणापासूनचे सोबत आहेत. तर असेच लोक येथे आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यांनी तुमचा असू शकतो संसार, तुमचं कार्यक्षेत्रामधलं तुमचं कार्य असू शकतं, तुमचं जिथे जिथे तुम्हाला एक प्रकारे सन्मान मिळत होता, मान मिळत होता, प्रतिष्ठा मिळत होती, तिथून तुमचं पाय उतार व्हावा यासाठी प्रयत्न केला. आणि कशासाठी प्रयत्न केला की त्यांना वाटत होतं कदाचित ते त्यांना मिळेल, त्यांना म्हणजे ॲक्च्युली त्यांची ती ॲबिलिटी नाही, बट त्यांना ते स्वतःच्यामध्ये त्यांची तिशी तशी भावना आहे की कदाचित आम्हालाच ते मिळायला पाहिजे, आम्हीच त्या लायकीचे आहोत. बट आपल्याला माहिती आहे डिवाइन जेव्हा देतो, परमेश्वर जेव्हा देतो, ते अशाच लोकांना देतं ज्यांचे मन साफ आहे, ज्यांचं कर्तृत्व साफ आहे, ज्यांनी कधी कोणाविषयी वाईट विचार केलेला नाही आहे, ज्यां जो दुसऱ्यांना देऊ शकतो त्यालाच डिवाइन पॉवर मिळतात, त्यांनाच युनिवर्सकडून गायडन्स मिळतात, त्यांनाच युनिवर्स त्यांचे डाउनलोड्स पाठवत असतात, चॅनलिंग पाठवत असतात. अशा प्रकारचे प्युअर सोल जे असतात ते प्युअर सोल तुम्ही आहात. अँड तुमच्या बाबतीमध्ये ह्या लोकांनी खूप जास्त घरातल्याच लोकांनी खूप जास्त येथे अशा प्रकारचे प्रकार केलेले आपल्याला दिसून येत आहे, ज्यांनी तुम्ही पूर्णपणे संपून जावं. बट हळूहळू गोष्टी रिव्हील होत आहे. क्वीन ऑफ कप्सची जे कप आहे ते आपल्याला येथे सांगतोय की क्वीन ऑफ कप्सचा जो कप आहे तो सांगतोय की हळूहळू गोष्टी तुम्हाला रिव्हील होतील. त्या व्यक्तीचे नावसुद्धा तुमच्यासमोर येणार आहे. भविष्यामध्ये तुम्ही तयार राहा, कारण की ती व्यक्ती तुमच्या घरातीलच आहे, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवला अशीच ती व्यक्ती आहे जी तुमच्या विरोधात तुमच्याच लोकांची कानं भरत आहे. सो हा एक डिवाईनचा इशारा होता जो तुम्हाला मिळणं गरजेचा होता. सो पाहूया अजून काय आपल्याला गायडन्स मिळत आहे. Shivbaba please guide me in this reading की पुढे जाऊन नेमकं काय होणार आहे किंवा काय गायडन्स व्ह्युअर्सला द्यायचं आहे. ओम नमः शिवाय, हर महादेव, Shri Swami Samarth, divine energies please guide me, Archangel Michael divine energy please guide me, spirit guide, spirit angel, spirit animals, thank you so much. Okay okay बस ठीक आहे, thank you. तर नक्कीच वॉन्ट्सची एनर्जी आहे. Wands, ten of wands and two of wands, it's indicate काहीतरी कम्युनिकेशन तुमचं भविष्यामध्ये होणार आहे. ज्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी काहीतरी भरवण्यात आलेलं आहे, काहीतरी तुमच्याविषयी चुकीचं सांगण्यात आलेलं आहे, तर त्या व्यक्तीला जाऊन तुम्ही बोलणार आहात किंवा ती व्यक्ती तुमच्याशी कनेक्ट होणार आहे. ती व्यक्ती तुम्हाला मॅसेज करू शकते, WhatsApp करू शकते, एस एम एस पाठवू शकते, फोन कॉल करू शकते किंवा प्रत्यक्षात भेटायला येऊ शकते, जेणेकरून तुमच्यातील जी मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे ती क्लिअर होण्याची चान्सेस भविष्यामध्ये आपल्याला पुढील दोन महिन्यामध्ये दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. नक्की तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. त्या व्यक्तीसोबत जे काही तुम्ही मनामध्ये सध्या गैरसमज निर्माण करून घेतलेले आहेत तर ते गैरसमज दूर होणार आहेत. अँड आपल्याला दिसून येत आहे लवर्सची एनर्जी आहे. The लवर्सची energy is indicate very positive sign. So claim it this reading. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने नक्की कमेंट करा. ही निगेटिव्ह एनर्जीला आपल्याला बिलकुल थारा द्यायचा नाही. आपल्याला त्यांचे जे काही म्हणतात ना त्यांचीच शाल जोडत आपल्याला परत पाठवायचे आहे त्यांनी जे काही केलं आहे ते. सो भविष्यामध्ये तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी येत आहे. तुमच्या लव वन्सच्या मनामध्ये मे बी तुमचा ट्विन फ्लेम असेल, तो सोलमेट असेल, तुमचा कोणी प्रिय व्यक्ती असेल, हजबंड असेल, कोणीही असेल, त्याच्या मनामध्ये जे काही घालमेल त्या लोकांनी तयार करून दिली तुमच्या विरोधात, तर ती दूर होत आहे. पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. ती व्यक्ती तुमच्या पुढे नक्कीच रिव्हील होणार आहे. क्वीन ऑफ कप्सचा कप जरी झाकलेला होता, पण किंग ऑफ कप्सचा कप जो आहे तो ओपन आहे, त्याच्या भावना ओपन आहेत. अँड भविष्यामध्ये अजूनही तुमच्या सध्याचं जे काही कार्य आहे त्यामध्ये वृद्धी होताना दिसून येत आहे, वाढ होताना दिसून येत आहे. तुम्हाला एका चांगल्या प्रकारे नवीन प्रमोशन, जॉब, सिक्युरिटी, तुमचं नवीन घर होऊ शकतं, एखादी जागा तुम्ही घेऊ शकता. तुमच्या हे बघा, ते कोणी काहीही करू दे, परंतु तुमचं कर्म चांगलं आहे तर तुम्हाला तुमच्या कर्माची फळं येथे डिवाइन देणार आहे. तर भविष्यामध्ये तुम्हीही एका चांगल्या उच्च पदावरती अँड अथॉरिटिव्ह पदावरती जाताना दिसून येत आहात. घरामध्येही तुम्हाला मानसन्मान मिळताना दिसून येत आहे. घरातील व्यक्तीही तुमचंच इथून पुढे ऐकताना दिसून येत आहे. मे बी त्यांनी प्रयत्न खूप जास्त केला तुम्हाला ह्या एनर्जीतून बाहेर काढण्याचा, परंतु तरीही परमेश्वर विजय तुमचाच घेऊन येत आहे. मी विजयी होत आहे अशी कमेंट तुम्ही करू शकता. तर नक्कीच भविष्याची ही एनर्जी आहे. लोकांनी तुमच्या विरोधात रूमर्स पसरवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी तुमचे नाते बिघडवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी तुमच्या लववंशच्या मनामध्ये खूप विचित्र अशा गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांनी असं दाखवलं की ते तुमच्यावर उपकार करत आहे, की तुमचं आम्ही चांगलं करतोय असं सांगून, बट तसं नाही आहे. त्यामध्ये ते फक्त आणि फक्त त्यांचा फायदा पाहत होते. बट हा फायदा मिळणार नाही त्यांना, because जे काही गोष्टी घडतात, जे काही होत असतं, तर ते परमात्म्याच्या इच्छानुसार होत असतं. तर शिवबाबा सगळ्या आत्म्यांचे परमात्मा आहेत. तर नक्कीच जे काही ड्रामामध्ये लिहिलेलं आहे, नाटकामध्ये लिहिलेलं आहे, ते तर पूर्ण होतच राहणार आहे. त्यामुळं त्यांना काही वाटत असेल की आम्ही असं केल्याच्या नंतर आम्हाला काही मानसन्मान मिळेल, बट तसं होताना इथे दिसून येत नाही. उलट तुम्ही ज्या लोकांच्या मनात तुमच्याबद्दल गलतफहमी किंवा मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे, गैरसमजूत झालेली आहे, तर ती भविष्यामध्ये आपल्याला दूर होताना दिसून येत आहे. बॉटमची एनर्जी येथे इंडिकेट करत आहे. ते जे लोक होते, जे मे बी असू शकतं ते तुमचे ब्लडमधले असतील, ब्लड रिलेशनशिपमधले असतील, भाऊ असतील, बहीण असतील, कोणीही असतील, परंतु त्यांच्या कर्माने ते आता तुमच्या आयुष्यातून निघून जात आहेत. आपल्याला माहिती आहे, आत्म्याला कुठलंही नातं नसतं. सगळे आपण आत्मा लेवलवरती जेव्हा स्वतःला पाहायला लागतो तेव्हा आपल्याला दिसून येतं की आपण जरी एखाद्या घरात जन्म घेतलेला असलो तरी आपण एक स्वतंत्र व्यक्ती आहोत, व्यक्ती आहोत ते धर्तीवरती, परंतु ॲट that level आपण एक आत्मा आहोत, एक सोल आहोत, प्युअर सोल आहोत. कितीही संकट आले, कितीही त्रास झाला, कितीही काहीही झालं जीवनामध्ये, तरी दुःख, निराशा, अशांतता, भीती, राग हा थोड्या वेळापुरता असतो, परंतु आपल्या आत्म्याचं मूळ स्वरूप प्रेम, शांतता अँड आनंद यामध्येच आहे. सो आपण आपल्या ओरिजिनल म्हणजे आपलं जे ओरिजिनलला काय म्हणतात, खरं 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 जे आहे त्या स्टेटवरती आपण येतोच, कधी ना कधीतरी येतोच. भलेही दोन दिवस लागतील, तीन दिवस लागतील, परंतु ती आपली मूळ अवस्था आहे, आत्म्याची मूळ अवस्था ती आहे. सो हे जे कोणी पीपल आहेत ज्यांनी खूप जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला, जर त्यांना दाखवायचंच होतं ना, ॲक्च्युली त्यांना जर दाखवायचंच होतं की तुमच्या बाबतीत त्यांना खूप जास्त काळजी आहे, तर त्यांनी आधी तुमच्याशी संपर्क केला असता, ना की तुमच्या माघारी जाऊन असं प्रिटेंड केलं की आम्ही खूप जास्त ग्रेट आहोत अँड ऑल. तर असं काही करण्याची गरज नव्हती त्यांना, पण त्यांनी ते केलं. तर आता असे पीपल्सला ना तुम्ही थारा देणार आहात भविष्यामध्ये, ना डिवाइन तुम्हाला अशा लोकांपासून लोकांच्या जवळ लोकांना तुमच्याजवळ भटकू देणार आहे. सो तुम्हालाही लक्षात ठेवायचं आहे. आता काही लोकांचे चेहरे तुमच्या समोर येतील, तर तुम्हाला त्या लोकांना नेहमी लक्षात ठेवायचं आहे अँड अशा लोकांना पुन्हा भटकू देऊ नका. सो युनिव्हर्स तुम्हाला या बाबतीमध्ये स्ट्रॉंगली येथे अलर्ट करत आहे, तुम्हाला गाईड करत आहे की अशा लोकांना पुन्हा भटकू देऊ नका. एकदा खरे चेहरे समोर आले, आता परत भटकू देऊ नका, कारण की भरपूर त्यांनी तुमचं नुकसान केलेलं येथे दिसून येत. भलेही तुम्ही त्यांच्यासाठी भरपूर केले असेल, पण आता ते काय झालं, ते विसरून गेलेत. आता सध्या त्यांच्यावर कलियुगाचा प्रभाव पडला ना, त्यामुळे ते आता मायामोहामध्ये अडकलेत, त्यामुळे ते सगळं विसरून गेलेत की ते पहिले काय होते आणि आता काय आहे, ते लोक विसरून गेलेले आहे. सो आता खूप जास्त ते स्वतःला ग्रेट पर्सनॅलिटी समजत असतील, व्यक्तिमत्व त्यांचं खूप जास्त त्यांना वाटत असेल आम्ही खूप जास्त आता you know hi fi वगैरे असं काय <laughs> झालं असेल त्यांचं, बट थोड्या दिवसांनी त्यांना त्यांची जागा परमेश्वर दाखवून देणार आहे. एक दरिद्री अवस्था त्यांच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. भलेही त्यांनी तुमचा तुम्हाला वाटत होतं तोंडावरती की ती तुमचा मान सन्मान ठेवत आहे, बट नो, ते फक्त दाखवण्यापुरतं होतं. सो नक्कीच ह्या एनर्जीतून तुम्हाला डिवाइन बाहेर काढत आहे. तुमच्या मनाला खूप जास्त दुःख, पेन, त्रास त्यांनी दिलेला आहे, येथे दिसून येत आहे. तुम्ही सध्या दुःखी भावनेमध्ये आहात. त्यांनी तुम्हाला अक्षरशः खूप जास्त रडवलेलं आहे, खूप जास्त त्रास दिलेला आहे. तर ह्या याच्यामधून तुम्हाला ते बाहेर काढत आहे, because हे डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे. सो क्लायमेट दिस रीडिंग, आपल्या चॅनलवरती जे काही रिडिंग होतात ते सगळं ट्रू असतात. तर आपल्या चॅनलवरती जे काही रिडिंग होतात ते सर्व काही ट्रू असतात. सो हे ज्याचे त्याचे ओळखण्याची नजर असते. शेवटी हिऱ्याची पारख एखाद्या जोहरीला, म्हणजे जो खूप मोठा सोनार आहे त्यालाच होते. सो तुम्ही सगळे माझ्यासाठी खूप मोठे सोनार आहात. सो स्वतःचं कौतुक नाही, बट येस, हे सर्व डेस्टिनीमध्ये पहिलंच लिहिलेलं आहे. सो आता डेस्टिनीनुसार म्हणजे ह्याच्यानुसार जे काही लिहिलेलं आहे पूर्वजन्म कर्मानुसार ते तुम्हाला मिळत आहे आणि ते तुम्हाला ग्रॅब करायचं आहे. खूप जास्त समृद्धता, खूप जास्त डिवाइन लव एक तुमच्या जीवनामध्ये येत आहे, प्रेम येत आहे, एक तुमच्या जीवनामध्ये समृद्धताही येत आहे. सो क्लेम it this reading. हे भंगार लोक म्हणजे हे असे थर्ड क्लास लोक तुमच्या जीवनातून निघून जात आहे. So claim it this reading and thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. आजचा व्हिडिओ जरा मोठा झाला, बट रीडिंग जशा प्रमाणात येते त्या प्रमाणात होतो. ज्यांना पर्सनल रीडिंग हवे, काउन्सिलिंग हवे, त्यांनी मला नक्की संपर्क करा. सध्या थोडी दोन तीन दिवस माझी तब्येत बरी नाही, त्यामुळे मी पण रीडिंग घेतलेल्या नाही आहेत. सो पाठवून ठेवा प्रश्न तुम्ही, एक दोन तीन दिवसांनी तुम्हाला रीडिंग मिळून जाईल. So thank you so much and Om नमः शिवाय, हर हर महादेव, ओम शांती.